चला गाईज, तर आम्ही आज करतोय होडीचा मुहूर्त. हा आहे डी आणि इकडे आहे आमची होडी. ओ वहिनी, या होडी चालवायला. ऐ, होडी चालवायला या. एक्सायटेड आहे व्हाला घेऊन.
माझी मज्जा आहे, आज होळी पाण्यात काढली.
मॅक्स पण आलाय. ही बघा आमची होडी.
ड्रायव्हर आहे.
ए इकडे दादा काढते गाडी. पाणी खूप साचलंय आमचे. बघा, एक पायरी बुडलेली आहे आणि वहिनी निघाल्या चिवण्या धराला. हे बघा,
गाडी सांगायला गेलाय.
घे अजून थोडी वरती. ए इकडान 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 इकडान. अरे उलटशील एकटा. डी ला बघायला बघा किती पब्लिक आलेली आहे आमची.
खाली बसून
ए डी खाली बस.
या बाजूला, या बाजूला मार.
टोपी तरी घालायची.
डी पडशील.
टोपी नाही घातली काय?
मार.
फलटी मार.
इथे नाही, पुढं अशी मार.
पुढं घे पुढं.
तशी नाही.
उलटी मारतस तू. गोल गोल फिरतय.
याला आत्ता नाही घ्यावं तर अरे आत्ता घ्यावं.
हा.
इकडे येऊ दे, इकडे येऊ दे.
खाली बस, खाली बस.
अरे खाली बस.
खाली बस.
आता चालव.
ए, ए.
त्या बाजूला मार, त्या बाजूला, त्या बाजूला. हा, मार.
ए बनशीला घ्या जरासा त्यान. ए बनशीला घे.
त्या बाजूलाच मार तू.
आता या बाजूला.
हा, मार इधर.
ये, ये, ये.
त्या बाजूला, त्या बाजूला.
या बाजूला.
अरे.
बंदिस्त करायला येशील?
ए इकडे या.
येशील का बंदिस्त करायला? तुला बंदिस्त करायला नाही
डी हाय कर, हात कर. कसा करू?
बंदिस्त करायला येशील काय?
ह्यो भरलाय नाल.
हम्म? येशील का बंदिस्त करायला? तुल्या दणकविलं दणकव दणकव दणकविलं.
नारळ काढ लवकर. वावरीला चिवणी परलीन काय परलीन काय.
इकडे या
अशी चालेल.
ओ
इकडची येऊ चल आपण.
थांब डी एक मिनिट,
यांची यांची यांची.
या ठेवशील नाही तिथं.
नको मारू, थांब तिकडशी ये जा.
आणखी मस्त येईल तिथे.
माझं सोनू यायो.
हल्ली आमची होडी
तिकडची नाही आता डकरा आहे. जाईल पाणी आहे.
नाही जाईल, पाणी आहे.
जाईल बघ, पाणी भरपूर आहे.
ठीक आहे, गेली.
मामाला हाक मार.
मामाला हात मार.
मामाला हाक मार. कालू मामा बोल. चिवणी आली दाराशी.
ए कालू मामा,
आदा.
ए कालू मामा, ए शितू माऊ. अरे लागली होडी, या इकडं. होडी आली आमची, चला लवकर या, ट्रॅफिक करू नका.
हा मी साईडला होतोय.
उलटलं तिथं. ए या लवकर.
घर उभा नको राहू, येऊ दे आधी. ये.
डी इकडे बघ. फुल होडीची मजा घेताना आमचा डी.
सोडली जा.
सोड, जाऊ दे त्याला पौलीन. ए ए मॅक्स ए, गेला.
बाबा माई
नाही बाबा.
कधी वर्ष कमाले लवकर गेलो कशी.
या बाजूची मार, त्या बाजू
आता पुढे या, पुढे या.
मार.
हे बघा, डबल सीट, डबल सीट, या लवकर.
खाली बस मांडी घाल ना. चला.
ए भेटली काय चिवणी?
लांबची शिवाची तू एकदम गेला का याच्यातनं? जरी गेलो का तू?
चला. ए कुठं वावरी टाकली?
पाणी कमी आहे.
वावरी कुठं टाकली? नाही कुठं.
आवडीच नाही बेटा.
<laughs> बघ मत झालाय बघ होडीत पाणी उपास आधी.
हा पाठी हो, पाठी हो.
पाठी होडी.
तो काय
शिकून आलं. हा.
चला आता दुसऱ्या शेतात, खोल खोल शेतात.
तू धरून घे. तू नको बसू.
तिथं पाय नीट टाक हं.
हा.
तो काय करतोय?
नीट.
इकडे इकडे. चला.
होय म्हणा घे डबल ते.
ए नीट बसा हा, तो शेत जरा आहे खोल. बघा आमची कशी होडी चालते खोल खोल पाण्यात.
इकडे डगरा आहे ते फिरव.
या दगडाला सोडू नको हो, गाबरा उपटल.
या इकडं
वायरी
यो हे करायला लागेल,
दोनदा डोकं टाकलं तर
नवीन टाकायला पाहिजे काठी, नाही तर पुढे
ओ आम्ही कोळी खाली टाकायला पाहिजे मुद्दाम. उपटाला. ए स्लो कर, स्लो कर, ठोकशील इकडे.
बी इकडं बघ, मस्त मज्जा काय.
हात कर.
हाय कर हाय, इकडं बघ.
पैसा वसूल ना,
मग आय आगाऊपणा पडशील.
पैसा वसूल.
ऍक्टिंग बघ ऍक्टिंग.
धक्कला आली.
संपलं पैसे.
ए आरो बोलू आरोला.
आरोला बोलवायचा काय?
आरोला व्हिडिओ कॉल कर. हा काय
आता मोठ्या शेतात उतरवली होडी.
ठीक आहे, खाली सरती जाईल, चालू होईल.
बसव त्याला.
खाली बस, पुढं मगाशी बसल्यास तसा. फलटी ठेव तू, फलटी नको, फलटी खाली बस. अरे उलटा मगाशी कसा बसलेला? नाही, खाली बस. हो अजून पुढे इकडं.
डी आज खुश आहे. डीला खूप मजा येते होडीत फिरायला. पहिल्यांदाच होडी काढली बाहेर आणि पावसाची मजा घेत आहे. ही सरळ बस, पलटी होईल होडी. हा
सरळ बसून तर काय नाही होत. ए डी
डी
नाही तर बा उचलून वरती आणि
आमचा डी आलेला आहे होडी खेळून. आता संध्याकाळी पाऊस पडला आणि पप्पा आल्यावर होडी पुन्हा चालवायची ना डी. आता डीने चेंज केलं. कसं वाटलं होडी चालवून? मज्जा? आता पुन्हा संध्याकाळी ना. आता होडी मामाच्या इथं बांधून ठेवली ना. ओके, तर भेटू संध्याकाळी. बाय. तो गाईज, डीचा पप्पा काय अजून आलेला नाही आहे. बाहेर झालेली आहे संध्याकाळ आणि डी बघते कार्टून. डी कधी होडी चालवायची आता?
आताच चालवली ना.
आता उद्या. उद्या आणि परवा दोन दिवस डीला सुट्टी आहे, त्याच्यामुळे तो उद्या फुल एन्जॉय करणार आहे. दोन दिवस मजा घेणार सुट्टीची ना.
दोन दिवस मी होळी चालवली.
यस,
दोन दिवस चिमण्यांना.
चिवणी पकडणार आम्ही होडीत. आणि इथे बन्सी झोपलेला आहे आत्ताच. इकडे चालू आहे जेवणाची तयारी. केलेला आहे बोंबलांचा कालवण आणि भात. हा बघा, इथे झोपला आहे बन्सी. संध्याकाळी झोपलाय, त्याच्यामुळे त्याची झोप पूर्ण नाही झाली. आता जेवणार आहे बोंबलांच्या कालवणाशी ना डी. बोंबील आणि डीचा चिंबोरा फेवरेट. डी, तुला बोंबील आवडतात का चिंबोरा?
चिंबोरा.
चिंबोरा. तो आता उद्या होडीत पकडणार आहे चिंबोरा ना.
होडी इथंच घेऊ, इथं मला भेटते.
आम्ही उद्या हिल्याना जाऊ हम्म समुद्रात, मग चिंबोरी भेटतील. आणि आमचा कपड्यांचा स्टँड आणलेला आहे आतमध्ये. बाहेर खूप पाऊस आहे आणि कपडे पण वाळत नाही.
बाबा कुठं आहे?
बाबू झोपला
कुठं आहे?
रूममध्ये.
चिंबोरी पकडायला जाऊ.
हम्म? काय बोलतो?
उद्या आम्ही चिंबोरी पकडायला जाऊ.
कुठे?
पावली.
पावले चिंबोरी.
हा.
आणि चिवणी कधी सांग? कार्टून मध्ये बिझी आहे डी ना.